खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येवल्यात कॅफेच्या नावाखाली सुरू असलेला अश्लीलतेचा डाव शहर पोलिसांनी उधळला. तीन ठिकाणी केलेल्या कारवाईत दोन कॅफे चालक ताब्यात, एक फरार. येवला शहरातील पाटोदा रोड परिसरात अनेक दिवसापासून तीन ते चार ठिकाणी कॅफेच्या नावाखाली शालेय विद्यार्थी, कॉलेज तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देऊन अश्लीलतेचा गोरखधंदा सुरू होता. पोलीस प्रशासनाने वारंवार कारवाई करून सुद्धा कॅफे चालक पैशाच्या लालसेपोटी ग्रामीण भागातील मुलामुलींना छोट्या छोट्या रूम उपलब्ध करून देत होते. दरम्यान शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरण महाजन, गोपनीय कर्मचारी गणेश सांगडे, पोलीस शिपाई मुकेश निकम, जनार्दन दळवी, महिला पोलीस कर्मचारी सोनिया गरुड यांच्यासह महिला पोलीस कर्मचारी यांनी तीन ठिकाणी छापा टाकून कॅफे उद्ध्वस्त केलाय. या कारवाईमध्ये दोन कॅफे चालकांना ताब्यात घेण्यात आले असून एक चालक फरार झालाय. या आरोपींवर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांच्या या कारवाईचे शहरात स्वागत होत असून पुन्हा एक पुन्हा एक एप्रिल सुरू होणार नाही याची काळजी पोलिसांनी घ्यावी अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. बाभुळगाव पाटोदा रोड येथे काही कॅफे चालक हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना छोटे छोटे रूम उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यावर एक सामाजिक परिणाम होत आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आज पोलीस पथकाच्या मदतीने येथे छापा कारवाई केली. त्यात तीन कॅफे चालक यांच्याकडे छोटे रूम मिळून आलेले आहेत आणि त्यांच्यावर आपण पुढील कायदेशीर कारवाई करून घेत आहोत. त्यांना आपण याआधी नोटीस बजावणी केली होती, परंतु तरी देखील त्यांनी आपले जे कॅफे होते त्याच्यात ज्या छोट्या रूम्स होत्या त्या अ, न तोडता तिथं ते अवैध उद्योग चालूच ठेवलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्यावर कारवाई करून घेत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.